स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे देवदीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली जी आहे तर ती साजरी केली जाते आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातला महिन्याला देखील सुरुवात होत असून देवदीपावली साजरी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या दिवसापासून मार्तंड भैरव शिवरात्र उत्सवाला सुद्धा सुरुवात होते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव हे झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास समाप्त होतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देव दिवाळी म्हणून साजरी केली जाते. देव दिवाळी म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन जे आहे तर ते केलं जातं. ज्या प्रकारे आपण दिवाळीला माता लक्ष्मीचं पूजन करतो अगदी त्याच प्रकारे या दिवशी लक्ष्मी पूजन जे आहे तर ते केलं जातं. ज्यांना दिवाळीच्या दिवशी काही कारणामुळे लक्ष्मी पूजन करता आलं नाही तर अशांनी उद्या देव दीपावलीच्या दिवशी लक्ष्मी पूजन जे आहे तर ते आवर्जून करा असं म्हटलं जातं. या देव दीपावलीच्या दिवशी सर्व देवी देवतांसाठी आपल्या परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देव दिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवशंकरासह वाराणसी येथे येतात आणि तेथे राहून देवदीपावली हा सण जो आहे तर ते साजरा करत असतात. देवदीपावली हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि तितकाच महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी गंगा स्नान, पवित्र नद्यांमध्ये सुद्धा स्नान केलं जातं. धार्मिक दृष्टीने देवदीपावली हा दिवस अतिशय महत्त्वाचा तितकाच शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. त्यामुळेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार देव दीपावलीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु सकाळीच आपल्याला घरामध्ये एका झाडाचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे काय होईल, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं जे काय दुःख दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. तुमच्या मनातील अगदी कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आपल्याला घरामध्ये आणायचं आहे आणि त्या पानाचं आपल्याला काय करायचं आहे, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला उद्या म्हणजे देव दीपावलीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला ह्या एका झाडाचं पान जे आहे तर आपल्या घरामध्ये आणायचं आहे. देव दीपावलीचा जो दिवस आहे तर हा दिवस अतिशय शुभ तितकाच महत्त्वाचा समजला जातो, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच दिवस आहे आणि योगायोगाने शुक्रवार देखील आहे. याच दिवशी देवदीपावली सुद्धा आहे. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीला समर्पित असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक महिला स्त्रिया गुरुवारचं व्रत जे आहे तर ते देखील करत असतात. त्याचबरोबर देव दीपावलीच्या दिवशी सुद्धा आपण लक्ष्मीपूजन करत असतो. या दिवशी लक्ष्मी तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेले असतात आणि म्हणून या दिवशी आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो तर त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चितच मिळत असतं. म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला इच्छापूर्तीसाठी आवर्जून करायचा आहे, कारण की प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ज्या आहेत तर त्या असतातच. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपण खूप प्रमाणात कष्ट करतो, मेहनत करतो, राबराब राबतो, भरपूर कष्ट मेहनत करतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही मेहनत कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आपली कोणतीही मनातील जी काही इच्छा आहे तर ही देखील पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर ते कमकुवत झालेले झालेले असेल आणि अशा वेळी आपण कितीही कष्ट केले, मेहनत केली, राब राब राबलो, प्रयत्न केले तरीही आपल्या कष्टांना आणि प्रयत्नांना यश मिळत नाही. आपली कोणतीही जी काय मनामध्ये इच्छा आहे तर ती देखील पूर्ण होत नाही. म्हणून जर आपण अशा विशेष स्थितीवरती काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतले जे काही ग्रह आहेत तर ते मजबूत होतात. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होतं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल इच्छा असेल किंवा पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असेल आणि ते वाद दूर व्हावे अशी तुमची इच्छा असेल तर कोणतीही शारीरिक किंवा मानसिक इच्छा तुम्ही पूर्ण होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघा. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुम्हाला सतत त्रास देत असेल आणि अशा शत्रूमुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर मग हा उपाय केल्याने कोणताही शत्रू दोष, नजरबाधा ही देखील नष्ट होईल.
त्याचबरोबर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या शुक्रवारी देवदीपावलीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. गंगाजल असेल तर थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, गंगाजल नसेल तर थोडंसं गुलाबजल टाका, चिमूटभर हळद टाका आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यामुळे आपलं मन, शरीर जे आहे तर ते शुद्ध आणि पवित्र होतं. यानंतर सर्वप्रथम स्नान करून झालं की आपल्याला आपल्या देवघरातील रोजची देवी देवतांची जी काय आपली नित्य देवपूजा आहे, सेवा आहे तर ती करून घ्यायची. धूप दीप धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला घरातील वातावरण जे आहे तर ते अगदी प्रसन्नमय करायचं आहे. खास करून उद्या माता लक्ष्मीची पूजा तुम्हाला घरामध्ये आवर्जून करायची आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे, तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे. यानंतर तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो आवर्जून करायचा आहे. बघा, जेव्हा अशा प्रसन्नमय वातावरणामध्ये आपण काही उपाय करतो किंवा सेवा करतो तेव्हा देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला त्या उपायांचं, सेवेचं फळ जे आहे तर ते शीघ्रपटीने देत असतात. आपल्याला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की काही झाडांमध्ये दैवी देवता ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. त्या झाडामध्ये एक दैवी शक्ती असलेलं विशेष स्थिती शक्ती असलेलं झाड म्हणजे ते तुम्हाला मी सांगणार आहे, ते म्हणजे पिंपळाचं झाड. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आता हे पान जेव्हा तुम्ही आणायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला काय करायचं, एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचं आहे, स्वच्छ पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचाभर तुम्हाला खडी साखर जी आहे तर ती घालायची आहे. यानंतर थोडंसं कच्चं गाईचं दूध तुम्हाला टाकायचं आहे. एक तुपाचा दिवा तुम्हाला सोबत घ्यायचा आहे किंवा तेलाचा घेतला तरी देखील चालणार आहे. धूप अगरबत्ती तुम्हाला सोबत घ्यायची, हळदी कुंकू फूल अक्षदा तुम्हाला सोबत घ्यायची आहे. तिथे गेल्यानंतर पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. यानंतर पिंपळच्या पिंपळच्या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा मनोभावे फूल अर्पण करायचं आहे. थोडीशी तुमच्याकडे जर पेढा मिठाई असेल तर नैवेद्य म्हणून ती अर्पण करायची आहे किंवा साखर खडी साखर तुम्ही ठेवू शकता. यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला हात लावून आपल्याला नमस्कार करायचा आहे, अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण हे जे पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि मनामध्ये दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे. आणि हे पान तुम्ही कशासाठी घेत आहात हे तुम्हाला त्या झाडाला सांगायचं आहे मनामध्ये. आणि यानंतर या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडायचं आहे. खाली गळून पडलेलं असेल तरीही चालेल, फक्त ते फाटलेलं, तुटलेलं किंवा किडलेलं नसावं. किंवा तुम्हाला एक क्षमा याचना करून एक पिंपळ वृक्षाचं पान जे आहे तर ते तोडायचं आहे. अलगद जास्त पानं तोडू नका, एकच पान आपल्याला लागणार आहे, तर एकच पान तोडायचं आहे आणि घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायचं आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू हळद घ्यायची आहे आणि तुम्हाला पाणी टाकायचं आहे. त्याचं आपल्याला छान असं पेस्ट बनवायची आहे कुंकवाची, म्हणजे आपल्याला गंध तयार करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला पिंपळाच्या झाडाची एक काडी सुद्धा सोबत आणायची आहे आणि त्या काडीच्या काडीच्या सहाय्याने त्या पानावरती तुम्हाला तुमच्या मनामध्ये जी काय इच्छा आहे तर अगदी ती अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला लिहायची आहे. जसं की मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये सांगते, पैसा, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा मग घराची प्रगती, शत्रुत्रास, असं तुम्हाला जे काही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला लिहायची आहे. अगदी थोडक्यात तशी त्या पानावरती लिहायची. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या एका प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाच्या सहाय्याने आपण जी काय पेस्ट तयार केलेली आहे, कुंकवाचा गंध तयार केलेला आहे, तर त्याच्या सहाय्याने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे आणि साईडला दोन दोन लाईन ओढायच्या. त्यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मुठभर अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे. तांदूळावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू फुल अर्पण करायचं आणि त्याच्यावर तुम्हाला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि यानंतर ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायची. यानंतर दोन्ही हात जोडून मा तुम्हाला माता लक्ष्मीला जी काय इच्छा तुम्ही सांगितलेली आहे तर ती सांगायची आहे. पानावरती लिहिलेली आहे तर ती मनोभावे सांगायची आणि तिथे बसून तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं, एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आणि पुन्हा एकदा मनोभावे आपली जी काय इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावी यासाठी माता लक्ष्मीला मनोमन प्रार्थना करायची. आता हे जे पान आहे तर पान तुम्हाला संध्याकाळी चार वाजेपर्यंत तसंच राहून द्यायचं आहे आणि यानंतर हे पान तुम्हाला तिथून उचलायचं आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर मग त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. त्या पानाखालील जे तांदूळ त्या पानाखालील जे तांदूळ आपण ठेवले होते तर ते पान तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही हे जे पान पाण्यामध्ये सोडणार आहात, प्रवाहित करणार आहात, तुम्हाला परत एकदा तुमची इच्छा जी आहे तर ती परत तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा जो उपाय आहे तर तो उद्या म्हणजे शुक्रवारी देव दीपावलीच्या दिवशी आवर्जून सर्वांनी करून बघायचा आहे. उपाय नक्की करा. उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती भगवान विष्णू देवांच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. सोबतच कष्ट आपल्याला करत राहायचं आहे, कर्म चांगली करत राहायचे आहे आणि निस्सीम भक्ती करत चालायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या गा गाईला आपल्याला काही ना काहीतरी वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे काय होतं, आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होत असतो. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. ज्यांना समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काही अडचण नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.